या मंडळी टिक्की खायला. अशी टिक्की तुम्हाला बनवायची असेल पोह्याची टिक्की, तर तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया पोह्याचा नाश्ता. झटपट असा नाश्ता अशा पद्धतीने आपण बनवू शकता. मंडळी पाहूनच अगदी खावंसं वाटते अशी ही रेसिपी आहे. हे जिन्नस पाहूनच. तर बघा, मी 1 कप पोहे घेतलेले आहेत. तर पाव कप मी काय घेतलेले आहे बेसन, तर पाव कपच्या अर्ध तांदळाची पिठी घेतलेली आहे. आणि तुम्ही भाज्या तुमच्या आवडीच्या प्रकारे जे आवडतील त्याप्रमाणे घ्या. मी घेतलेले आहे अर्धा गाजर किसून घेतलेला आहे. मटार आहे ना, ही मी थोडीशी क्रश करून घेतलेली, मिक्सरला थोडीशी फिरवून घ्या. मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेली आहे. सिमला मिरची घेतलेली आहे, 3 प्रकारची घेतलेली आहे. एक प्रकारची असेल तरी काही हरकत नाही, हिरवी असली तरी चालतील. आणि मी माझ्याकडे होती तर म्हणून घेतली आणि कलर रंगही रंगबिरंगी अशी ही रेसिपी होऊन जाते म्हणून मी घेतली आहे. तर कांदा घेतलेला आहे आणि मसाले अगदी बेसिक मसाल्यामध्ये, घरच्या मसाल्यामध्ये ही रेसिपी होते, दुसरं काही घालायची गरज नाही. कोथिंबीर, हिरवी मिरची लहान मुलांना देणार असतील तर स्किप करा. हळद घेतलेली आहे पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा तुमच्या गरजेनुसार घाला, हिंग पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा धने जिरे पूड आहे, मीठ आहे आणि तळण्यासाठी आपल्याला थोडंसं शॅलो फ्राय करण्यासाठी तेल लागेल. आता आपल्याला सर्वप्रथम पोहे हे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. तर हे आपण काय बनवायचं आहे, ह्यामध्ये आपण पोह्याची टिक्की बनवणार आहे, टिक्की सारखी बनवणार आहे. तर मी सर्वप्रथम पोहे मंडळी बघा, मी पोहे आहे ना हे स्वच्छ पाण्याखाली घेऊन जाळीमध्ये घेऊन धुवून घेतले. आणि बघा आता पोहे आहेत ना, हे पाणी थोडं ओले जरी असले तरी काही हरकत नाही, पाणी पोहे सोक करून घेते. आता ह्यामध्ये आपण सगळे जिन्नस घालून घेऊया. मटारदाणे घालून घेऊया. मटार असे थोडेसे असे मिक्सरला फिरवूनच घ्या, बॉईल उकडून वगैरे घ्यायची गरज नाही, कारण ते लगेच शिजले जातात. मटारला वेळ नाही लागत शिजायला. कांदा घालून घ्यायचंय, एक चिरलेला बारीक कांदा, मिरची, सिमला मिरची, गाजर, हिरवी मिरची, कोथिंबीर, बेसन, तांदळाची पिठी, लाल तिखट, हळद, धने जिरे पूड, गरम मसाला, मीठ, हिंग. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि जर आपल्याला वाटलं की ह्यामध्ये तांदळाची पिठी किंवा बेसन जे दोघांपैकी तुम्ही एक घालू शकता, कमी पडलं तर थोडंसं तांदळाची पिठी घालू शकता किंवा ह्यामध्ये तुम्ही ब्रेड क्रम्ब पण घालू शकता. ब्रेड क्रम्ब तुम्हाला आवडत असतील तर तेही घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित हातानेच असं मळून घ्यायचं आणि गोल असं त्याचा डो बनवून घ्यायचंय.
बघा, मस्त असा पाणी न घालता ह्याचा डो बनवून घेतला. आता ह्याच्या छोट्या छोट्या टिक्की बनवून घ्यायच्या. आता आपण ह्याच्या थोड्या थोड्या अशा छोटे छोटे गोळे घेऊन छोटे छोटे असे ह्याच्या टिक्की बनवून घेऊया. साईज तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा शेपही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घ्या. बघा, अशा प्रकारे हातावर अशी ही टिक्की अशी थापून घ्यायची. बघा, अशी जाड पातळ अशी असा एक गोळा घ्यायचा आणि असा हातावर असा फक्त पसरवून घ्यायचा, लगेच पसरला जातो आणि बिलकुल फुटत नाही. तर अशा प्रकारे मी आता ह्या सगळ्या टिक्की बनवून घेते. बघा, सगळ्या टिक्की मी आता बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या शालो फ्राय करायच्या आहेत. पॅन मध्ये मी बघा थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, शालो फ्राय करायचे आहेत म्हणून. तर ह्यामध्ये आपण टिक्की घालून घेऊया, सगळ्या घालून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. बघा, मस्त अशा ह्या टिक्की पोह्यापासून तुम्ही असा नाश्ता मुलांना बनवून देऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे, त्यांच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या ह्यामध्ये घालू शकता, ह्यामध्ये मका पण घालू शकता. आता मी ह्या सगळ्या ह्यामध्ये घालून घेते. आता आपल्याला ही मीडियम टू लो आचेवर आपल्याला व्यवस्थित अशी ही भाजून तळून घ्यायची. एक बाजू त्याची कुरकुरीत झाली की मग पलटून घ्यायची. अशाच पद्धतीने तुम्ही ही बनवू शकता, डीप फ्राय पण करू शकता, पण शालो फ्राय केलेली खूप छान, तेल पण कमी जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही पोह्याचा असा नाश्ता तुम्ही सगळ्या भाज्या घालून मुलांना देऊ शकता. आता आपण हे पलटून घेऊया. त्याची एक बाजू अशी अगदी 3-4 मिनिटं झाली ना का पलटून घ्यायची. समजते आपल्याला, अशी कुरकुरीत झाली ना एक बाजू, ते आपण ही बघा अशी पलटून घ्यायची.
आणि तुम्ही अशा टिक्की ना अगोदरच्या दिवशी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी तुम्ही टिफिनला मुलांना अशा प्रकारे बनवून तुम्ही केचप सोबत देऊ शकता. ह्या टिक्की शक्यतो केचप सोबतच खायचं, चटणी सोबत नाही. केचप सोबत खूप टेस्टी लागतात, तर केचप सोबतच खायचं. चटणी आवडत असेल तरी चटणी घेतली चालेल, पण केचप सोबत खूप छान लागतं. तर बघा, एक बाजू मी ही पलटून घेतलेली आहे. आता ही दुसरी बाजू ही व्यवस्थित भाजून झाली ना की मग पुन्हा पलटायची, कारण मटर सगळे जिन्नस हे आपले कच्चेच घातलेले आहेत, त्याला पुन्हा आपण कुठेच भाजून वगैरे करून घेतलेले नाहीत, त्यामुळे हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे, अगदी मीडियम टू लो आचेवरच. बघा, मी 2 वेळा हे असे पलटून घेतले आणि बघा एकदम कुरकुरीत असे हे आपली टिक्की आपली ही तयार झालेली आहे पोह्याची. पोहे, तांदळाचे पीठ, बेसन घालून आणि भाज्या घालून जी मी ही टिक्की बनवली. बघा तुम्ही अशा पद्धतीने बनवून तुम्हाला आवडते का. आता ही आपण काढून घ्यायची आणि मस्त केचप सोबत सर्व करायची आणि चहा सोबत मस्त द्यायची. बघा मंडळी, मस्त अशी टिक्की तयार झालेली आहे. आवडली का? तुम्ही अशीच करून बघा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कशी झाली ती.